धम्म नायिका महिला मंडळातर्फे महिलांसाठी विविध खेळ स्पर्धा, लकी ड्रॉ संपन्न. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त जेलरोड येथील राजराजेश्वरी मंगल कार्यालय येथे धम्म नायिका महिला मंडळाने महिलांसाठी विविध गेम, रॅम्प वॉक, पारंपरिक वेशभूषा स्पर्धा घेऊन लकी ड्रॉमध्ये पैठणी जिंकण्याची संधी महिलांसाठी उपलब्ध करून दिली होती. या खेळाच्या माध्यमातून महिलांचा बौद्धिक विकास होऊन त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावी या उद्देशाने ह्या कार्यक्रमाचे आयोजन धम्म नायिका महिला मंडळाने केले होते.
की स्त्री म्हटली की ती म्हणते की रोजचा दिवस माझाच दिवस आहे, परंतु हा जो आपण जागतिक महिला दिन साजरा करत असतो तो तुमच्या दिवसाला खास बनवत असतो आणि त्या खास बनवण्यासाठी आम्ही धम्म नायिका महिला मंडळ आजचा जागतिक दिन हा सुंदर पद्धतीने महिलांसाठी घेऊन आलेलो आहोत. आपल्याला माहीतच असेल की धम्म नायिका महिला मंडळ जेल रोडमध्ये खूप वर्षांपासून अखंड काम करत आहे आणि आपण मनोरंजनाबरोबरच सामाजिक तसेच महिलाच्या सक्षमीकरणासाठी खूप सारे काम करत आहोत. तर आज आम्हाला महिलांना इतका खुला मंच देऊन आणि महिलांनी तो इतक्या सुंदर पद्धतीने आनंदाने साजरा केलेला आहे, तर त्यांचा आनंद बघून आमची जी मेहनत होती, आज आम्ही 8-10 दिवस झाले आमचे पदाधिकारी सर्व धम्मनायिका पदाधिकारी खूप मेहनतीने ह्या सर्व गोष्टी पार पाडत होतो आणि आज आमच्या मेहनतीला खरं फळ आलेलं आहे. बायकांच्या चेहऱ्यांवरचे हसू बघून त्यांना आम्ही जे काही करायला लावलं त्यांनी खूप खुल्या मनाने आणि सर्व खेळामध्ये सहभाग घेऊन त्यांनी आपला आमच्याबरोबर आनंद त्यांचा साजरा केलेला आहे. तर मी पुनश्च एकदा हे सांगू इच्छिते की धम्म नायिका महिला मंडळ आपल्यासोबत सदैव राहणार आहेत आणि आपणही आम्हाला अशी साथ देत राहाल याची मी अपेक्षा करते. धन्यवाद.
सदर कार्यक्रमाला महिलांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. उपस्थित महिलांनीही विविध खेळांमध्ये सहभाग घेऊन मनमुक्त आनंद लुटला.
दिलकश लगे ये जलवा, मैं कश लगे ये जलवा, नशा ही नशा ये जलवा, मजा ही।
कार्यक्रम प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून मिस नाशिक वैभवी घागरे, सुरेखा निकम, सुषमा पगारे, प्रणिता दिव्ये हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी धम्मनायिका महिला मंडळाचे कौतुक करत आपले मत व्यक्त केले.
करतोय. तुम्ही ऐकलं, मला नाशिकचं टायटल भेटलंय, महाराष्ट्राचं टायटल भेटलं. ठीक आहे, आपण वॉक करतोय, पण वॉकचे दोन महत्त्वाचे प्रकार म्हणजे एक असतं की पेजंट वॉक असतो, एक रनवे असतो. रनवेमध्ये जे तुम्ही एखाद्या ब्रँड किंवा याचे जे तुम्ही प्रदर्शन करता त्याला रनवे वॉक म्हणतात. आणि जो तुम्ही पेजंट वॉक करता, ते तुम्ही नऊवारी साडी वगैरे घालतात, तुम्हाला रिप्रेझेंट करतात, त्याला पेजंट वॉक म्हणतात. रनवे वॉक हा फास्ट असतो आणि जो पेजंट वॉक असतो तो स्लो असतो. वॉकचे खूपसे टाईप्स असतात. हॉर्स वॉक असतो, कॅट वॉक असतो.
म्हटलं का सगळ्यात आधी अंगाला काटा येतो. सर्वप्रथम सर्व महिलांना, माझ्या माता भगिनींना आज महिला दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सुषमाताई माझ्या बहीणच लागतात. तर सुषमाताई, बाकी दोघी व्यासपीठावर बसलेल्या ताई, दोघी सगळ्यांना व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांना आणि इथे उपस्थित सगळ्या माता भगिनींना सगळ्यांना मनापासून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जसं आता एक कविता एक दोन ओळी होत्या की आजचा दिवस आहे असा जगा की दिवस शेवटचा आहे म्हणून खूप आनंदाने जगा. आणि आपल्या महिलांना सांगायची गरज नाही, आपल्यासाठी वर्षभर महिला दिवसच असतो. त्यामुळे कधीतरी एक मी माझं वैयक्तिक हे सांगते, कधीतरी आपण असं वागायचं की आपण म्हणतो ना, महिला म्हटले की त्यागमूर्ती असते किंवा सगळं सहन करण्याची शक्ती असते, पण एक दिवस तरी बाल म्हणून जगा की हट्ट करा, हट्ट सोडायचा नाही. म्हणजे आई असो, बाप असो, नवरा असो किंवा मुलगा असो, हे मी सांगते. <laughs> हे मी आजपासून हे तुम्हाला सांगते, कारण की मी का आज मी तेच केलं. म्हटलं आपण सर्वस्व देतो, वेळ देतो, आपलं करिअर देतो, एक आपलं म्हणतो ना, आई एक जन्म देते, एक आपल्या शरीरातून दुसरा जन्म घडवते. तर एवढं जर का सगळं आई देऊ शकते, एक स्त्री देऊ शकते, तर एक दिवस तरी हट्ट आपला बनतो, बरोबर की नाही?
त्या प्रसंगी धम्मनायिका महिला मंडळाच्या अध्यक्ष माधवी शिरसाट, गौतमी शिरसाट, निशा जाधव, मंगला बोराडे, संगीता पवार, जयश्री गुंजाळ, मनीषा करणकाळ यांच्यासह आदी उपस्थित होते. AMP news, Jail Road, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.